धुळे जिल्ह्यातील मोहाडी प्र डांगरी येथील स्मशानात मध्यरात्री एक विचित्र प्रकार सुरू होता. या अघोरी कृत्य करणाऱ्या बाबाचे सारे सुरळीत चालले असताना एका शेतकऱ्यानं त्याला हटकल्यानं त्यानं स्मशानातून पळ काढला. त्या शेतकऱ्यानं अघोरी कृत्य करणाऱ्या बाबाची पूजा जवळून पाहिली तेव्हा त्याच्या पायाखालची वाळू चौक घसरली. त्यास चांगलाच घाम फुटला, त्याचे पाय लटपटू लागले. अघोरी कृत्य करणाऱ्या बाबानं एका बोकडाची मान धडावेगळी केलेली होती. दोन जिवंत कोंबड्यांचे पाय दोरीनं बांधलेले होते. सरण जिथं रचतात त्या ओठ्यावर दोनशे ते अडीचशे लिंबू कवड्यांचा खच पडलेला होता. या लिंबूवर हळद, कुंकू, काळा बुक्का, अत्तर शिंपडण्यात आले होते. बोकडाची मान अर्धवट जळालेल्या स्थितीत होती, तर लिंबूवर सुया टोचून त्यात अनेक तरुणींचे फोटो लावण्यात आले होते. स्मशानभूमीतील भयान शांतता अंगाचा थरकाप उडवते. रात्री तिथं भूतांचा वा संचार असतो असा गैरसमज जनमानसात असल्यानं रात्रीला स्मशानात कुणीही पाय ठेवत नाही. मात्र अमावस्या आणि पौर्णिमेला अघोरी कृत्य करणाऱ्या बाबांची पावलं स्मशानभूमीच्या दिशेनं आपोआप वळतात. विद्या हासिल करण्यासाठी अथवा घेतलेली सुपारी पूर्ण करण्यासाठी हे मांत्रिक स्मशानातच अघोरी पूजा मांडतात. मोहाडी प्र डांगरी येथील स्मशानभूमीत साधारणतः मध्यरात्री दोन वाजून वीस मिनिटांनी बाबा आणि त्याच्यासोबत काही जण चारचाकी वाहनातून स्मशानात आले. त्यांनी सोबत एक बोकड, दोन जिवंत कोंबडे आणि पूजेचं साहित्य आणले होते. मुक्या प्राण्याचा बळी देण्याच्या त्या इराद्यानं आले होते. यापैकी बोकडाची मान एका झटक्यात धडावेगळी करण्यात आली. यासाठी बहुधा तलवारीचा वापर झाला असेल, इतक्या सराईतपणे ती मान छाटण्यात आली होती असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. बोकडानंतर कोंबड्यांचा बळी जाणं निश्चित होतं. बाबानं पूजेसाठी अग्निडाग देण्यासाठी वापरण्यात येणारा ओटा निवडला होता. या ओट्यांवर लिंबूचा खच, तरुणींचे फोटो, बोकडाची मान आणि इतर पूजा साहित्य मांडण्यात आले होते. तसेच अवतीभोवती रांगोळी काढण्यात आली होती. संबंधित अघोरी बाबाची पूजा ऐन भरात आलेली असताना नजीक शेत असलेल्या शेतकऱ्याला जाग आली. त्याला स्मशानात सरण जळताना दिसलं. तिथं काही लोकांच्या हालचाली संशयास्पद दिसल्यानं त्यानं तिकडं टॉर्च चमकावली. आपल्याला कुणीतरी बघतंय ही चाहूल लागताच अघोरी बाबा आणि त्याच्यासोबतचे सहकारी दचकले. आपण लोकांच्या तावडीत सापडलो तर मार बसेल हे ओळखून त्यांनी स्मशानातून धूम ठोकली. दरम्यान या घटनेची वार्ता गावात पसरताच मोठ्या संख्येनं ग्रामस्थांनी सकाळी तिकडं धाव घेतली. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. अघोरी बाबाला कुणाचा तरी जीव घ्यायचा असेल किंवा त्यांना मुलींना वश करून घ्यायचं असेल अशी चर्चा तिथं रंगली होती. तसेच स्मशानात आढळलेले फोटो हे बिहारी असल्याची कुजबूज ही ग्रामस्थांमध्ये आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.